मला केलं हे तुम्ही मला सांगा वार दा दा मला तर काही पाहिजे का नाही एवढी मोठी कारवाई जबाब होते तेव्हा ज्याला अपात्र करत त्याला साधी नोटीस नाही माहिती नाही हा काय प्रकार सुरू कायदाही तुम्ही त्याचा सगळा म्हणता ना संविधानाचा फायदा वारंवार जो प्रयत्न सुरू आहे प्रयत्न केला जातो भाजपाकडून हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहित आहे मला माहिती मला तर नोटीस पाहिजे तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का नोटीस तर लागेल मला तुम्ही सांगता तेरा मे लागलं आता तेरा मे तुम्ही सांगत असाल तेरा मे ची नोटीस तेरा मे ला मला अपात्र केला आहे असं नंतर तर काल मला नऊ जूनला विभागीय संचालकांना मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे नऊ जून ला एकोणीस जून ची एकोणीस मे ची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदेमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप भाजप प्रणित प्रणित असणारी काँग्रेस जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं आम्हाला या प्रकरणात बोलला जातं किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर असा आहे तर तुम्ही तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या पत्राची अशा पद्धती नोटीस दिल्या जातं ते मलाही तिथे भेटत नाही मीडियाला पहिले माहिती होते कसा दबाव तंत्र आहे हे लक्षात आलं असेल तुमचं संदर्भात काय भूमिका आता कोर्टात जाऊ न्याय देवता म्हणजे जो न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागवून त्यातून आम्हाला रिलीफ भेटेल हा हायकोर्ट कंटेमा कोर्ट पण करता येईल आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे निबंधक आणि तो एका मंत्र्याचा नातिक पण आहे त्याच्यानं कदाचित ते सगळे धागे धोरे तर लक्षात येईल उद्या त्याच्यावर सव्वीस तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीने चुकीची झाली कायदा कसा फायदा कशा पद्धतीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो आम्ही सकाळी सा तुम्हाला सांगितलं का यदा का एका अधिकाऱ्याने मला ते सांगितलं का सप्टेंबरपर्यंत बघुको कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे हे सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला हे अपेक्षितच आहे आणि तिच्यानं आंदोलन थांबणार नाही आम्ही शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू ज्या स्तरावर जाईन त्या स्तरावर लढू म्हणाले मला माहितीच नव्हतं खरच मला मीडियाकडून पहिले एबीपी माझ्यावरून मला ते फोन आला आणि तिथून माहित झालं का आपल्याला असं अपात्र करण्यात आलेला आहे पण माझ्यापर्यंत कुठेही नोटीस नाही ती नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊन त्याच्यावर उत्तर देऊ काही संचालक मंडळी सांगत होते की बाबा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका ते आपल्याला बँकेच्या अध्यक्ष बोलून काढू शकतं म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही आम्ही हे बोलत राहू होण्यासाठी कारवाई होणार आहे त्या राज्यात आंदोलन कुठं पेटलेलं अधिकाऱ्या ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दा म्हणून मला सांगायला लावलं आहे हे लक्षात घ्या त्याच्या रिकतात हे मुद्दा म्हणून बोललेले आहे जण आणि ते तिघे जणांना त्या अधिकाऱ्याला माहीत होईल आणि तो अधिकारी मला सांगणार आणि म्हणूनच त्या म्हणजे